हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण डाळवांगं करूया. डाळवांगं म्हणजे वांग्याच्या फोडी आणि हरभऱ्याची डाळ टाकून त्याला म्हणतात डाळवांगं. चला तर आपण ही वांगी चिरून घेऊ. हे बघा, ही वांगी अशी मी चिरून घेतले. नॉर्मल आपल्या भाजी फोडीच्या भाजीसारखी चिरून घ्यायची, लहान मोठी जशी आपल्याला हवी तशी. आम्ही देठं काढत नाही, देठांसकट भाजी चिरलेली. तुम्हाला देठं आवडत नसली तर काढून टाकू शकता. चला तर आपण आता भाजी करायला घेऊ. इकडे मी कढई तापायला ठेवली, तेल घालते. जिरं मोहरी घातले. कांदा घालते. त्यासाठी बघा मी कांदा आपण कढईत टाकला, टोमॅटो घेतले, हे शेंगदाण्याचं कूट, हे वाटण जे नेहमीचं भाजीचं असतं ते, ही भिजलेली हरभऱ्याची डाळ. कांदा टाकलाय मी परतायला. कांदा किंचित लालसर झाला की त्यात टोमॅटो टाकू. वांगे टाकून घेते मी. हळद मसाला टाकते. आता हरभऱ्याची डाळ टाकते मी. हे बघा, भिजलेली हरभऱ्याची डाळ आहे. साधारण 2-3 तास हरभऱ्याची डाळ भिजायला लागते चांगली. हे बघा, ही अशी डाळ टाकली मी त्यात भिजलेली. त्यात वाटण घालू. त्या वाटणात आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर वाटलेलं असतं. आपल्या जे नेहमीच्या भाज्यांना वाटण वापरतो आपण ते.
मीठ घातलं. थोडा वेळ ही भाजी आता आपण झाकून ठेवू. हे बघा, ही भाजी आपण थोडा वेळ झाकून ठेवली होती. त्याला चांगलं तेल सुटतं. बघा, आपल्याला कशी करायची, रश्श्याची करायची का सुकी करायची, त्याप्रमाणे आपण पाणी घालू. आपण थोडीशी किंचित रश्श्याची करू. मी आता त्यात पाणी घालते त्याला. थोडंसं पाणी घातलं, कारण डाळ आणि वांगं दोन्ही शिजायला लागतं. तर बघा, मी आता परत ती भाजी झाकून ठेवते बारीक गॅस करून. आता ही भाजी शिजू देऊ आपण थोडा वेळ. भाजी बघू आपण शिजली का. मस्त रसरशीत भाजी शिजत आली. आता आपण त्यात ते शेंगदाण्याचं कूट ठेवलं आहे ते टाकू. आधीच टाकलं तर भाजी जरा पांढरी होते, म्हणून नंतर टाकायचं शेंगदाण्याचं कूट. वांगं पटकन शिजतं, पण हरभऱ्याची डाळ जरा शिजायला वेळ लागतो ना, म्हणून आपण बघू डाळ शिजली आहे का. हे बघा, थोडा वेळ जरा शिजायला पाहिजे डाळ, अजून शिजू देऊ थोडा वेळ अजून जरा भाजी. हे बघा, भाजी आपली मस्त रसरशीत तयार. परत एकदा आपण डाळ शिजली का बघू. हे बघा, डाळ शिजली, आपली भाजी तयार. कशी वाटली डाळ वांग्याची भाजी, एक वेगळा प्रकार वांग्याचा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.